तिला मारायला हवी होती. आम्ही तमाशा नव्हतो का? भारत माता की जय म्हणालो. मारायला हवी होती.
थांब रे बाबा.
जय श्रीराम.
उद्याला तिला दोनही वागलो आम्ही आजपर्यंत. इथं आमच्या आया बहिणी गेल्यात. कशी कारवाई ते सांगा आधी. काही नका लावणार ते सांगा मला, मी होणार नाही त्याशिवाय.
9 जानेवारी काही नाही असं म्हणजे एकंदर ते आंदोलन थांबवायचा प्रयत्न झाला. त्याविषयी आपण
पण तेच केलं त्यांनी, आंदोलन थांबवायचं होतं त्यांना.
तो फैसल कासकरांचा मुलगा, त्याच्याविषयीचं निवेदन दिलं होतं. त्या निवेदनावर योग्य ती कारवाई झाली असती तर ही ती प्रक्रिया आली नसती. त्या दृष्टीनुसार कारवाई करतो असं पोलीस स्टेशनचं मत आहे. आता ते सगळं आम्ही
त्याच्या नावे तक्रार दाखल करायची.
सगळं ही पोरं बिरं धतिंग करतात ना त्यांचं पण चांगलं केलंय. वन वे येतात.
आता आपण सगळ्यांनी आता संपूर्ण आपण कायदेशीर प्रक्रिया ज्या आहेत त्या कायदेशीर प्रक्रियेमध्ये आपले जे प्रतिनिधी गेलो होतो त्या सगळ्यांशी आपले बोलणं झालं आहे, आपल्या वकिलांशी सुद्धा बोलणं झालं आहे, आपलं एक शिष्टमंडळ आपण जे आत गेलो होतो त्यांच्याशी सुद्धा बोलणं झालेलं आहे. आणि सगळ्यात पहिले आम्ही पोलिसांना ठणकावून सांगितलेलं आहे, जर त्यांना अटक झाली नाही तर ह्याच्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात त्याच्यावर केलं जाईल. त्यामुळे आम्ही त्यांना पण, आम्हाला पोलिसांनी सांगितलं, त्यांना सुद्धा परिस्थितीची असुद्धा त्याने पण सांगितल्याप्रमाणे त्यांना पण परिस्थितीची जाण आहे. आणि आपण या सगळ्यांच्या माध्यमातून एवढं सांगतो की व्यापारी बंधूंनी सुद्धा आपल्याला सहकार्य करण्याचं ठरलंय. बाजारपेठ त्यांनी आज स्वयं बाजारपेठ उद्या स्वयंस्फूर्तीने बंद ठेवण्याचा निर्णय सुद्धा त्यांनी घेतलाय. व्यापारी बंधूंचे सुद्धा आभार. आम्हाला काय वातावरण गढूळ करायचं नाही, पण ऍक्शनला रिॲक्शन ही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निवेदन द्यायचं आहे, 2 मिनिटं.